तर जय शिवराय मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आहे आमच्या होळीचा दुसरा पिल्ला. सो आम्ही आलो सर्वजण एका पिल्ला न्यायला आणि बघा आम्ही रानात आलो. सो चला बघूया आपल्याला पिल्ला भेटते का. आम्ही एका साईडला पिल्ला बघितला आमच्या तिथे. सो चला पिल्ला तोडूया डायरेक्ट. ब्लॉगला पिल्ला भेटला आपला बघा.
मस्त असा
आणि जो आपला इन्व्हॉल्वमेंट कसला भारी वाटतं बघा आपल्या साईडचा परिसर, एक नंबर. आणि आपली गँग बघा, वरडा रे आपली गँग बघा, ती ओरडत नाही काय नाही, एक सर्व सायलेंट आहेत. आणि हा बघा आपला पिल्ला.
तिकडे मॅच चालू आहे.
आणि गाईज बघा समोर आपल्या मॅचेस चालू आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा समोर आपल्या मॅचेस चालू आहेत. सो मॅचेस आपले झाले आहेत तेव्हा आम्ही मॅच पूर्ण आटपून डायरेक्ट आम्ही इथं आलोत पिल्ला आणायला. सो आता डायरेक्ट पिल्ला तोडून घेऊया आपण आणि डायरेक्ट आपण पिल्ला तोडून झाला भेटू आता.
A few moments later.
तर मित्रांनो आता आपला सर्व पिल्ला वगैरे तोडून झाला आहे आणि आपली गँग बघा पाठीमागे आहे. सो आता डायरेक्ट आपण जाऊया, आपल्याला फाटे वगैरे गोळा करूया. सो चला
जाऊ दे, आपण गवत काढे जाऊ.
स- सर्व चला सर्व चला.
फाटी घ्या, भेटतील ती.
तर गाई बघा नयनने आपल्या मस्त हे आणलीत करवंदा आणि करवंद दाखव आपली. तर मित्रांनो थांब सगळंच पकड. तर मित्रांनो आपली करवंद बघा आणि आपण आता चाललोच, पिल्ला वगैरे सगळं झालाय. आता जाऊन फक्त आपल्याला फाटी वगैरे गोळा करायची, फाटी पेंडा वगैरे. सो चला आजचा ब्लॉग खूप मस्त होणार आहे. सो फुल वॉच करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला गाईज,
इथना चांगला इथना वरणा वाट हवाय तुझ्या
बरं करवंद.
तिथं वाटो खालना वाटो जरा खालना.
ती दोघं बागता ती बघ.
कोण?
तर काही थोडक्यात आपला हे वाचला अपघात. आणि गाईज आपला सीन बघा कसला भारी वाटतोय एकदम sunset. So looking like wow.
तावडी सर आहेत ना. सो काय जवळ का आम्हाला पूर्ण बाचकायला होते, म्हणजे आता वाट समजत नाही पूर्ण गप.
A few moments later.
तर गाईज तिकडे खाली सनसेट बघा, कसला भारी लुक येते सनसेटचा. आणि मित्रांनो आता आपण आलो आपल्या होळीच्या माळ्यावर. बघा आपला समोर होळीचा माळ आहे, तुम्हाला दाखवतो मी.
साप बघ
आणि गाई साप इथं मारलेला आहे काल, कुठे आहे रे?
बाबा.
आणि गाई साप बघा, कमेंट करून सांगा कुठला साप आहे.
तर पाय
सर्प आहे गाई, एवढा मोठा सर्प आहे बघा, नाग आहे नाग.
दाखव, झूम करून दाखव.
हा बघा
आणि कुस पडलेला वास बघा.
गाईज, हा बघा इथं अर्धा आहे, कॅसेटला पण अर्धा आहे. जाऊ दे गाईज. हा बघा मला झूम करून दाखवले डोळ्याची मान, हे बघा तशी मान बघा, एवढा मोठा आहे तो सर्प, म्हणजे तो हे आहे. सो गाईज बघा आपले तर श्रवण आणि सार्थक त्यांना आम्ही तिकडे रानात नेली नव्हती. सो आता ते आपल्या इथं आलेले आहेत. तर आपण आता फाटीकडे गोळा करूया आणि आपला पिल्ला पूर्णपणे लावून घेऊया. तर मित्रांनो आपल्या होळीची पूर्ण तयारी झालेली आहे. सो डायरेक्ट आपण आता रात्री भेटू पिल्ला लावताना. So bye.
पाहिजे. तर मित्रांनो बघा आपला पिल्ला लावून झालेला आहे. सो आता आपली वेळ आली पिल्ला फिरवायची. वर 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 दाखव.
चावली रे चावली.
तर मित्रांनो आपला बघा पिल्ला आता लावून झालेला आहे.
आली रे आली, परत पाणी साहेबाची वाटक बाजू किती आली, ऐकून ठेवा.
गाईज आपला पिल्ला बघा.
हर्षद हर्षद हर्षद.
आता बघू शकता हर्षद आज मार खाणार आहे.
अरे मी आलो.
आहे हर्षद, हर्षद आलो आलो.
बघा बघा आमचा हर्षद काय करत आहे.
बघू शकता हर्षद आमचे आज मार खाणार आहेत.
आज.
पिल्ला काढतानाच मारायचा असतो.
मग ये.